सामान्य नागरिक आहोत आणि आपण आपल्या भविष्यासाठी पोस्टामध्ये पी पी एफ अकाउंट म्हणजेच पब्लिक प्रॉव्हिडंट फंड हा भविष्यासाठी जमा करत असतो. त्यासाठी आपण आपले अकाउंट पोस्ट ऑफिसमध्ये उघडलेले असते. त्या सेविंग अकाउंटमधून आपण आपल्या पी पी एफ अकाउंटमध्ये पैसे भरतो, परंतु या पी पी एफ अकाउंटचा आत्ताचा बॅलन्स किती आहे किंवा त्याचं स्टेटमेंट कसे पाहावे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पोस्ट ऑफिस या संकेतस्थळावर या. आल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीलाच जी वेबसाईट आहे Government of India Department of Post या ठिकाणी क्लिक करा. आपल्यासमोर स्क्रीनवर मेनू बार डाव्या बाजूला आहे, त्यामध्ये बँकिंग अँड रेमिटन्स या टॅबला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी ई पासबुक क्लिक करा. ई पासबुकला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मेसेज येईल, You will be redirected to an external website. Are you sure you want to proceed? Okay ला क्लिक करा. या ठिकाणी पहा स्क्रीनवर D O P product payment या ठिकाणी click here for P O S B सेवा ई पासबुक या ठिकाणी क्लिक करा. तुम्हाला पुन्हा विचारलं जाईल, This link is being provided as a convenience. या ठिकाणी ओकेला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन होण्यासाठी जे पोस्टचे जे अकाउंट आहे त्या ठिकाणी आपण जो मोबाईल नंबर लिंक केलेला असेल तो टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्या ठिकाणी कॅप्चा जो आहे तो टाका.
अशा पद्धतीने मोबाईल नंबर आणि कॅप्चा त्यानंतर लॉग इनला क्लिक करा. त्यानंतर सबमिट केल्यानंतर पुन्हा तुमच्यासमोर स्क्रीनवर येईल P O S B e passbook, click here. Yellow कलरमध्ये ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे क्लिक here या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर P O S B e passbook या ठिकाणी तुम्हाला डिटेल जे आहे या ठिकाणी तुम्ही अकाउंट नंबर जो आहे तो टाकायचा आहे. अकाउंट नंबर कोणता टाकणार, तर पी पी एफ अकाउंटचा जो अकाउंट नंबर आहे कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर कंटिन्यू या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला ओ टी पी येईल. ओ टी पी एंटर केल्यानंतर व्हेरीफायला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसेल तीन टॅब दिसतील. त्या तीन टॅबमध्ये balance inquiry, mini statement, detail statement. या ठिकाणी तुम्हाला बॅलन्स इन्क्वायरी जी आहे सद्यस्थिती आजच्या दिवसाला आजच्या दिनांकाला किती बॅलन्स आहे यासाठी पाहण्यासाठी क्लिक करा. क्लिक करा. मिनी स्टेटमेंट पाहिजे असेल मिनी स्टेटमेंटला क्लिक करा. अशा पद्धतीने आपण घर बसल्या आपल्या पी पी एफ अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे हे पाहू शकतो. अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. हा चॅनल आपल्याला आवडल्यास अवश्य लाईक करा. या ऑनलाईन सेवेचा लाभ घेण्यासाठी वारंवार ANKUSH TECHNO चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.